नमस्कार मित्रांनो, मी आज घेऊन आलेलो आहे सासून सुनासाठी एक नवीन गेम फुगाफोडी. तर या फुगाफोडी गेमसाठी मी बक्षीस ठेवलेलं आहे हा सॅमसंगचा A13. जो जो हा गेम जिंकन आणि जास्तीत जास्त फुगे फोडीन त्यासाठी हा मोबाईल गिफ्ट देण्यात येईल. तर चला पाहूया, आपण या गेमची सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही, ऑपोजिट पद्धतीने फुगे लावलेले आहेत. चला तर आपण गेमला सुरुवात करूया. चला तर बघूया, हा गेमसाठी हे फुगा फोडण्यासाठी हे दोन हत्यार आणलेले आहेत. तर हे मी सासू सुनांकडे देत आहे, हे सुनांकडे सासूकडे देत आहे तर, आणि हे एक सुनेकडे देत आहे. तर तुमच्यासाठी हा फुग्यांचे कलर आहे पिवळा आणि एक पांढरा. तर तुमच्यापैकी कोण कोणता कलर घेणे इच्छुक असेल तर बोला, सांगा. तू सासूबाई, हां. तर सासूबाईंनी घेतलेला आहे व्हाईट कलर आणि सुनबाईंनी घेतलेला आहे येलो कलर. तर आपण गेमला स्टार्ट करूया. तर चला बघूया गेमचं सुरुवात बघूया. तर पहिला नंबर कोण घेणार आहे? पहिला नंबर, पहिला नंबर सुनबाई. हां चला start. Yes, done, well done. तर सुनेने फोडलेला आहे येल्लो फुगा. ये डन उनको. तर सुनेने फोडलेला आहे पिवळा फुगा, तर ते तिला भेटलेला आहे एक गुण. आता सासूबाईंचा नंबर. हा सासूबाई फोडा, पांढरा फोडायचा. सासूबाईंचा नंबर हुकलेला आहे. तर बघूया त्यांना आता दुसऱ्या चान्समध्ये. तर हे बहुत कॉमेडी हो रहा आहे. चला बघूया आता सुनबाईचा नंबर आहे. थांबा 5 मिनटं थांबा. हां चला फोडा. हा वेल डन, वेल डन. दोन फुगे फोडलेले आहे सुनबाईने, तर त्यांचे मनापासून हार्दिक अभिनंदन. तर बघूया आता सासूबाईंचा पुढचा नंबर काय फोडतात बघूया. पांढरा फुगा फोडतो का पिवळा फोडतो? फोडा. दुसऱ्या वेळेस पण सासूबाईंचा रॉंग झालेला आहे, त्याच्यामुळे इथं मोठी कॉमेडी झालेली आहे. तर बघूया पुढच्या वेळेस सासूबाई फेल झालेले आहे. तर बघूया आता सुनबाईचा खेळ. मागवाय मग सासूबाई, मागवा तुम्ही. हां थांब थांब, आता थांबा, लगेच फोडा. आता सुनबाईचा नंबर. हां चला सुनबाई फोडा तुम्ही आता. हा सुनबाईचा निशाणा हुकलेला आहे आणि हा निशाणा माझ्यावरच आलेला आहे. थोडक्यात वाचलेला आहे मी. सासू सुनबाईनी त्यांचं ते घेऊन जावा, ते घेऊन जावा, आम्ही देऊ शकत नाही तुम्हाला हे. हे बघा कुठं आलं होतं पार, एवढ्या लांब निशाणा लावला पण निशाणा फुग्या फुटलेलाच नाही आहे. आता बघूया. आता आता फरशीत उभा राहा तुम्ही, तुमच्या फरशीत उभा राहावे ही नम्र विनंती. मागं व्हावा सासूबाई, थोडं मागं व्हा, सुनबाईनी पण मागवा. आता आहे सासूबाईंचा नंबर. हा सासूबाई फोडा फोडा. अरे इस बार भी सासूबाई का निशाना फेल हो गया, फेल हो गया, फेल हो गया. सासूबाईंना 2 मिनटं थांबा, 2 मिनिटं थांबा. सासूबाईंना काय फुटाना बघू द्या, त्यांचा बाण आहे का बघू द्या. द्या मला बाण दाखवा, बरोबर आहे का तुमचा बाण? ओ बाण तो बरोबर आहे पण निशाना नहीं लग रहा है. ठीक आहे चलो देखेंगे अगली बार. बघा आता सुनबाई कस काय फोडतील. मागवा सासूबाई, तुम्ही मागवा. हा सुनबाई, चला सुनबाईचा नंबर 1 2 3 मारा.
अरे हीच बार आता पण यावेळेस पण सुनबाईचा निशाणा हुकलेला आहे, बाण खाली पडलेला आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आता 2 मिनटं थांबा. या एवढ्या खेळानंतर सुनबाईंची गुणसंख्या झालेली आहे 2 आणि सासूबाईंची गुणसंख्या आहे 0. चला बघूया पुढच्या गेममध्ये काय होतंय. सासूबाईंनी थोडं मागं व्हावे, सासूबाईंनी मागूया. चला स्टार्ट. 1 2 3 फोडा पांढरा फुगा फोडा. अरे या सासूबाईंचा निशाणाच लागू नाही राहिला. सासूबाईंच्या तोंडावरचे हावभाव बघा आणि सूनबाई फुल हसू राहिली. एवढी मोठी कॉमेडी होऊ राहिली यार. याबद्दल गेमची पूर उत्सुकता वाढू राहिली. आणि आपल्या या थांबा या मारू नका मधी सासूबाई. या गेमसाठी आपले प्रेक्षक लाईव्ह बघू राहिले, 5000 पब्लिक लाईव्ह आहे. आता या पब्लिकसाठी आपल्याला बघूया पुढचा गेमचा चान्स आहे एक सुनबाईसाठी. चला 1 2 3 4 फोडो. इधर तीनच्या ऐवजी 4 झालेले आहे, पण निशाणा काही लागलेला नाही आहे. यावेळेस पण निशाणा फुगलेला आहे. आणि इथं कॉमेंट्रीचाच 1 2 3 म्हणायच्या ऐवजी 4 म्हणून गेलेला आहे नादा नादात. आता थांबा थांबा थांबा. आता सासूबाई फुल रागामध्ये आता त्यांचा फुगाच फुटाना, पण ते हसून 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 बोर झालेले आहे. चला फोडा, 1 2 3 फोडा. पांढरा फुगा फुटलेच नाही अजून एक पण. जोऱ्यात, अरे किती जोऱ्यात मारलाय, पण मागायला कसं काय होऊ राहिले हे तुम्ही सांगू शकत नाही. पण आम सुनबाईचे 2 गुण संख्या झालेले. मोबाईल कोणाला मिळतं हा उत्सुकता लागलेली पब्लिक. आणि थांबा थांबा, आता पब्लिकची लावू संख्या वाढलेली आहे. व्ह्यू आलेले आहे आपल्या चॅनलला 10,000, 10,000 हो गए. पब्लिक देख रहे, अच्छे से खेलो, अच्छे से खेलो. हा हे कॉमेंट्री माणूसच मराठी हिंदी मिक्स करून राहिला, हीच मोठी कॉमेडी होऊ राहिली. सासू सुना पण हसू राहिल्या. चला पुढचा नंबर कोणाचा आहे आता? सासूबाईचा का सुनबाई? सुनबाईंचा. 1 2 3. चला फुगा फोडा. अरे यार फुगा काय फुटे ना, फुगा काय फुटे ना, नुसतं ताकद वाया घालू राहिले. चला पुढचा नंबर आहे आता सासूबाईंचा. फोडा फुगा फोडा. पांढरा फुगा एक पण फुटाना, फार जवळ गेलेले आहे तरी फुटाना. फोडा फोडा. अरे यार एक निशाना नहीं लग रहा है सासूबाई का. चलो चलो कुछ नहीं, देख लेंगे. एक एक फुगा हाथ से फोड़ लो. चलो देख लो, एक बार ट्राई करके देख लो, जवळ से फोड़ लो फुगा. या देख लिया, ट्राई करके देख लिया. इनकी गुण संख्या 0 भी है अभी तक. ये एक ट्राय देख लेंगे. हा त्यांचा एक प्रयत्न होता, फुगा कसं काय फुटाना, त्यांना दाखवून दिलं फुगा फुटू शकतो, पण गुणसंख्या 0च आहे, गुणसंख्या काय वाढलेली नाही. चला मागं व्हा सुनबाईंनी, मागं व्हा, क्रॉस नाही करू लाईन. चला फुगा फोडा. 1 2 3 फोडा. पिवळा फुटे ना, पिवळा.
अरे यार, पिवळा फुगा काय फुटे ना आणि त्यांची क्लिप फुल लांब लांब पळू राहिली आहे. बघा, इकडे येऊन पडली. बघा बघा, बघू शकता तुम्ही, बघू शकता. आपल्या या व्हिडिओसाठी लाईव्ह प्रेक्षक बघू राहिले. आता त्यांची संख्या आहे, त्याची संख्या झालेली 20,000. लाईव्ह प्रेक्षक बघू राहिला हा गेम लाईव्ह. अरे तुम्ही मॅडम हाताने कमून फोडला? तुमचा एक गुण संख्या थांबा कमी झालेली. मी सांगितलं होतं का नाही? त्याच्यामुळे एक संख्या कमी झालेली आहे. आता तुमची संख्या 2 होती, ते 1 झाली. चला, एक संख्या कमी करण्यात आलेली आहे. चला चला, पुढचा डाव आहे सासूबाईंचा. चला, सासूबाईंनी फुगा फोडावा. पिवळा फोडा, नाही पांढरा फोडा, सॉरी, पांढरा फोडा, लवकर फोडा. हा बाण आहे, बाण आहे. अरे वा, जवळ जाऊन फोडला, पण फोडला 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 फोडला. गुणसंख्या बराबरीत आलेली आहे. तरी पण सासू सोना फुल फुल हसून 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 कॉमेंट्री करू राहिल्या. कॉमेंट्रीमॅनचा पण एन्जॉय होऊ राहिला आहे. चला बघूया पुढचा नंबर. गुणसंख्या बराबरीत आहे 1-1. चला फोडा, फुगे काय फुटले नाही, लवकर फोडा. चला 1 2 3, लांबून फोडा, असं नाही गुण दिले जाणार नाही. हा चला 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 चला, एक डाव चान्स दिला होता, तुम्ही मागूनच फोडा. चला 1 2 3, पिवळा फुटला पाहिजे. अरे वा, अभिनंदन अभिनंदन. पिवळा फुगा फुटलेला आहे. गुणसंख्या परत 2 वर जाऊन पोहोचलेली आहे आणि सासूबाईंची गुणसंख्या 1 आहे. चला आता बघूया आपण यापुढे काय होत आहे. मागवा मोबाईलसाठी हा थरार चाललेला आहे. लाईव्ह चाललेले आहे. आता लाईव्ह प्रेक्षक झालेले आहे. हे सगळ्यात मोठी लाईव्ह संख्या बघू राहिले, 50,000 प्रेक्षक आहे आता लाईव्ह हा गेम बघण्यासाठी. खूप उत्साही आहे लाईव्ह प्रेक्षक. चला बघूया, सासूबाई मागवा, पुढं जाऊ नये. पुढं गेल्यावर अजून एक गुण कमी करण्यात येईल. एक वाढलाय कस तरी, तो पण कमी करण्यात येईल. मागवा. चला 1 2 3, पांढरा फुगा फोडा फोडा. अरे यार, उडून त्यांच्याकडेच लागलेला आहे वाटतं. सासूबाईच फुटल्या फुग्यावेळची असं वाटतंय मला, सासूबाईच फुटल्या. बघून घ्या, सासूबाई फुटल्या नाही ना? नाही फुटल्या, नाही फुटल्या, नाही फुटल्या. कस काय फुटल्या? चला आता सुनबाईंचा नंबर. चला 1 2 3, फोडो. अरे यार, सुनबाईंनी यावेळेस लई कुचका निशाणा लावलाय. कुचका निशाणा म्हणजे एकदम जवळून मारण्याच्या प्रयत्नात हुकलेले आहे. चला बघूया, पुढचा नंबर आहे सुनबाई सासूबाईंचा. फोडा 1 2 3, पांढरा फुगा फोडा. लय जवळ आहे पांढरा फुगा, फोडू शकतात, मोबाईल जिंकू शकतात. वा, अभिनंदन अभिनंदन. 2 फुगे फुटलेले आहे सासूबाईंचे, त्याच्याबद्दल. चला गुणसंख्या बरोबरीत आलेली आहे. तरी बघू शकता आता प्रेक्षक 1 लाखावर गेलेले आहे आपले. हा भाऊ सासूबाईंचा एक फुगा फुटल्यात 50,000 प्रेक्षक आलेले आहे. डायरेक्ट एक फुगा फुटल्यात 50,000 प्रेक्षक लाईव्ह आलेले आहे. चला बघू शकता. चला पुढचा डाव आहे सुनबाईंचा. 1 2 3 स्टार्ट, फोडो.
अरे वा, पिवळा फुगा, हा निशाणा तो तेजमध्ये लागलेला. ह्या फुग्याच्या निशाणावरच मोबाईल जिंकतात का काय हे सांगू शकत नाही आपण, बघूया. तरी पण अजून आपला खेळ चालू आहे. हा व्हिडिओ बघण्यासाठी जास्तीत जास्त व्ह्यू आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करू शकता. आम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तरी पण हाच खेळ पहिलाच आहे आमचा लाईव्ह, आज पहिल्यांदाच करत आहे आम्ही. तर हा व्हिडिओला जास्तीत जास्त बघा आणि जास्तीत जास्त आम्हाला कमेंट करून सांगा कसा खेळ वाटला किंवा काही चुका झाल्या असतील तर आम्हाला सांगा, आम्ही त्या सुधारू आणि पुढच्या खेळमध्ये अजून जास्तीत जास्त खेळ तुमच्यासमोर सादर करू. सासू सुनबाई कॉमेडी पण आमचे व्हिडिओ खूप चालू आहे सध्या, तर ते पण बघू शकता तुम्ही. शॉर्ट व्हिडिओ चालू आहे सध्या, आम्ही पहिलाच व्हिडिओ बनवत आहे हा लॉंगमध्ये. तर चला बघूया पुढचा खेळ नंबर आहे सासूबाईंचा. चला गुणसंख्या झालेली आहे 3-1, 3-1 नाही 3-2, सॉरी 3-2 झालेली. हां चला पुढचा नंबर फोडा पांढरा फुगा. 1 2 3 स्टार्ट. अरे वा, 3-3 बराबरी. सासूबाईंना खूप आनंद झालेला आहे. आणि हा बघा त्यांचा निशाणा कुठं गेला, बाण कुठं गेलेला आहे. तर बघू शकता काय होईल. हा लाईव्ह गेम बघण्यासाठी सर्व प्रेक्षक जास्तीत जास्त गर्दी करा. ह्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि सपोर्ट करा आमच्या व्हिडिओसाठी. चला पुढचा नंबर सुनबाईंचा. आता फुग्यांची संख्या थोडी थोडी राहिलेली, 4 पिवळे राहिलेले आणि 5-6 पांढरे राहिले. सासूबाईंची पण बराबरी तर झालेली आहे, कारण का एक एक्स्ट्रा फुगा सुनबाईंनी फोडला तो बाद करण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे गुण संख्या 3-3 मध्ये आहे. चला फोडू शकता. 1 2 3 स्टार्ट. पिवळा. अरे यार हा चान्स पण हुकला. चला काही नाही, बघू पुढच्या खेळ, पुढच्या डावाला फुटून जाईल फुगा. ठीक आहे. चला आता सासूबाईंचा नंबर. 1 2 3 स्टार्ट. पांढरा. अरे वा, आता तर सासूबाई पुढे गेलेले आहे 4. त्यांचा निशाणा झोकलेला आहे, निशाणाच हरवलेला आहे. कुठे गेलाय काय निशाणा, इतक्या जोरात मारला, आनंदाच्या भरात निशाणाच पळून गेला त्यांचा. चला चला गेमवर फोकस करूया आपण. 1 2 3. हां सुनबाईंचा नंबर 1, गुणसंख्या झालेली आहे 4-3. चला फुगा फोडा, पिवळा फुगा फोडू शकता तुम्ही. तुम्हाला शेवटचा एक फुगा दिला जाईल पांढरा फोडण्यासाठी. चला फोडा. 1 2 3 स्टार्ट. अरे यार हुकलेले आहे. चला ह्या डावामध्ये पण नाही फुगा फोडू शकला कोणी, त्याच्यामुळे पुढच्या डावामध्ये फोडून शकतील हे फुगा, बघू शकतो आपण. नाही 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 नाही, तसं करू शकत नाही, एक फुगा मायनस होईल परत. चला आता सासूबाईंचा नंबर. 1 2 3 स्टार्ट. फोडा पांढरा फुगा. अरे वा, खूपच जोरात मारायच्या नादात खूपच मारायच्या नादात. एवढं मी सांगू शकतो, एवढं सासूबाईंना एवढं सांगू शकतो की तुम्ही फुगा फोडा, पण तो निशाणा उडून जर डोक्यात लागला तर तुम्हीच फुटता जोरात, दुखापत होऊ शकते. त्याच्यामुळे हळूहळू खेळा, एवढं जोरात मारू नका. चला गुणसंख्या झालेली 5-3. दोन्ही पुढे गेलेले आहे सासूबाई, मागून पुढे एंट्री आणलेली आहे. तर बघूया सुनबाई काय करतात. हा चला 1 2 3 स्टार्ट.
पिवळा फुगा फुटलेला नाहीये फुल ताकदीने, पण काय आहे, काहीच होऊ शकलेलं नाही. चला बघूया पुढचा डाव. चला सुनबाई सासूबाईंचा डाव. 1 2 3 स्टार्ट. फोडा. अरे वा, गुण संख्या मारला. अरुण संख्या झालेली आहे. ह्यो मोठा जोक झालेला आहे. त्यांनी इकडला फुगा फोडायचा, आता दुसराच हा डबल शॉट झालेला आहे. डबल शॉट, दोन फुगे फुटले काय? एकच फुगा फुटला. ठीक आहे, ठीक आहे. चला गुणसंख्या झालेली आहे 6-3. खूप पुढे गेलेला आहे सासूबाई. बघूया सुनबाई पुढे जाऊ शकतात का? त्यांच्याकडे अजून पण चान्स आहे पुढे जाण्यासाठी. चला सुनबाईचा नंबर. 1 2 3 स्टार्ट. अरे या पिवळा फुगा काय फुटे ना. सुनबाई खूप त्रासलेले आहे, त्यांना काय पिवळा फुगा फुटे ना. आणि सासूबाई एकामागे एक फुगे फोडून राहिल्यात. तर बघू शकता पुढचा पण फुगा फोडू शकतात का त्या. चला स्टार्ट. 1 2 3 स्टार्ट. पांढरा. अरे वा, अरे बापरे, सासूबाई जोमात, सुनबाई कोमात. सुनबाई जोमात, सासूबाई जोमात, सुनबाई कोमात. असं बोलू राहिलो मी, तुम्ही ऐका, नीट ऐका, नीट ऐका, हसू नका, जास्त हसू नका. चला पुढचा डाव. संख्या झालेली आहे 7-3. चला आता पुढचा डाव सुनबाईचा. 1 2 3 स्टार्ट. अरे पिवळा फुगा काय फुटे ना. 4 डाव हुकलेले आहेत आणि सासूबाई 4 फुगे फोडून पुढे गेलेले आहेत 4 डावामध्ये. चला सून संख्या 3 पुढे आहे, 4 7 3 झालेली आहे. चला पुढचा डाव बघूया. सासूबाई 1 2 3 स्टार्ट. हा डाव हुकलेला आहे, फुगा खाली पडलेला आहे, त्याच्यामुळं हा फुगा पडलेला आहे. फुगा चिटकू शकता वरती, चिटकून घ्या फुगा पटक्यास. लावा, कुठं लावा, कुठं लावा, लावू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. खाली लावा, हात न संपुरत, छोटी हाईट, ऊपर नाही लगाने का. चला पुढचा डाव सुनबाईसाठी करा. 1 2 3 स्टार्ट. अरे वा, चार डावानंतर एक फुगा फुटलेला आहे. तर धाव संख्या झालेली आहे 4-7 वर, नाही 5-7 झालेली आहे, सॉरी 5-7 झालेली, दोन्ही पुढे आहे सासूबाई. चला पुढचा नंबर सासूबाईंचा. 1 2 3 स्टार्ट. फोडा पांढरा. अरे वा, फोन संख्या झालेली आहे 8 8 4 8 5, सॉरी 8-5 झालेली आहे. 3 पुढे आहे. आणि आता फक्त बघू शकता तुम्ही एकच फुगा राहिलेला आहे. एक फुगा जर फुटला आणि या डावामध्ये थोडीशी चूक झाली का पिवळे फुगे कमी लावण्यात गेला, एक तरी पांढरा एक फुगा जास्त लावण्यात गेला होता, तरी पण पांढऱ्या फुग्याची संख्या तरी पण पुढे गेलेली आहे. चला बघू शकता ही थोडी जास्तच कॉमेडी झालेली आहे, एक फुगा कमी लावला होता. चला आता सुनबाईचा नंबर. 1 2 3 स्टार्ट. पिवळा फुगा फुटलाच पाहिजे या डावात.
नाही, तर मी तर ते थोडी ना.
अरे नाही, फोडलेला आहे. सुनबाई वैतागलेला आहे, खूपच वैतागलेले आहे. बघू शकता तुम्ही, बघू शकता. चला चला, पुढचा डाव सासूबाईंसाठी. चला फोडा. अरे या डावात निशाणा हुकलेला आहे. चला, काही करू शकत नाही. चला, पुढचा नंबर सुनबाई. एक, दोन, तीन, स्टार्ट. अरे यार, यांच्या आता थोडेसे दमलेले दिसते ते मला हे दोन्ही पण प्रेक्षक, सुनबाई सासूबाई. बघू शकता यांची हालत कशी झालेली आहे. चला, पुढचा डाव सासूबाईंसाठी. एक, दोन, तीन, स्टार्ट. पांढरा फुगा फुट जाय. नहीं फुटा, कुछ नहीं, अगली बार ट्राय करेंगे. बघू शकता तुम्ही, एकच फुगा राहिलेला, एक फुग्यावर एक मोबाईल भेटणार आहे, एवढंच राहिलेलं आहे आता. चला, एक, दोन, तीन, स्टार्ट. अरे बापरे, पिवळा फुगा फुटून सुनबाई पण रेसमध्ये आहे. धावसंख्या झाली 6-8, दोन्ही पुढे फक्त सासूबाई दोन्ही पुढे, बघू शकता. चला, सासूबाईंचा नंबर. एक, दोन, तीन, स्टार्ट. फोडा. निशाणा हुकलेला आहे, काहीच करू शकत नाही. सासू सुनबाईकडे अजून पण प्रयत्न आहे मोबाईल जिंकण्यासाठी. एक, दोन, तीन, स्टार्ट. निशाणा हुकलेला आहे, निशाणा हुकलेला आहे. चला, बघू शकता तुम्ही. चला, एकच फुगा राहिलेला, सासूबाईंचा नंबर आहे आता. फोडा. एक, दोन, तीन, स्टार्ट. हा निशाणा खूपच जास्त उडालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि सुनबाईंकडे बरोबर जाऊन पोहोचलेला आहे. सुनबाईचाच नंबर आहे आता. एक, दोन, तीन, स्टार्ट. फुगा फुटलेला नाहीये आणि एवढ्या जोरात मारू नका, घरात कुठं पण लागू शकतं, कोणाला इजा होऊ शकते. आता सासूबाईंचा नंबर. एक, दोन, तीन, स्टार्ट. फोडा. अरे यार, पांढरा फुगा. शेवटचं नशीब कोणाचं उजळतंय बघूया. फुगे ज्याचे जरी संपन लवकर तो पण विजय होऊ शकतो, असं काही नाही. हा मागवा सुनबाई, मागवा. चला, एक, दोन, तीन, स्टार्ट. अरे एवढ्या जोरात नका आणू, लागन सुनबाई, सासूबाईंना लागन. मग तुम्हाला स्वयंपाकात मदत नाही करणार हा सासूबाई. एक, दोन, तीन, स्टार्ट. मारो. निशाणाच लागा नाही, निशाणाच लागू नाही राहिला, निशाणाच लागू नाही राहिला. बघू शकता तुम्ही, बोर झालेले आहे खूप. चला, पुढचा डाव. एक, दोन, तीन, स्टार्ट. हा निशाणा एवढाच हळू आणल्यावर कधीच फुगा फुटू शकत नाही, हे सांगू शकतो मी, कधीच फुगा फुटू शकत नाही. थोडं ताकद लावून आणा. चला, पुढचा नंबर सासूबाईंचा. एक, दोन, तीन, स्टार्ट. अरे फुटलेला आहे. सासूबाई विजय झालेला आहे, फुलच आनंद झालेला आहे. बघा कशा उड्या मारत आहे, एवढ्या उड्या मारू नये. चला चला, एवढ्या उड्या मारू नये. चला, आता सूनबाई सासूबाईंना बक्षीस देतील आपला मोबाईल आहे. बघा, हा फोन देण्यात येणार आहे विजय विजेत्याला. चला चला चला, सुनबाई, हा मोबाईल द्या.
तुमच्या हाताने द्या. पुढं या. बघा, गिफ्ट देण्यात येत आहे मोबाईल विजय झाल्याबद्दल. द्या सॅमसंग गॅलेक्सी द्या. हात करा पुढं. इकडे बघा, फोटो घ्या.
अभिनंदन सासूबाई.
क्लिक दाखवा, मोबाईल काढून दाखवा. ओरिजिनल मोबाईल आहे, नवीन आणलाला.
काढून दाखवा, काढून दाखवा.
दाखव तू. सासूबाई दाखवा, सुनबाई दाखवा. दाखवू शकता. हे बघा.
अरे वा.
मागून दाखवा, कोणत्या कंपनीचा आहे. सॅमसंग. ओके, विजयी. तर ह्या व्हिडिओ कसा वाटला, हा कसा व्हिडिओ वाटला तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आमचा हा पहिला ट्राय होता, त्याच्यामुळं कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाणार. Thank you.